शाक्यमुनी जगद्वंदनी जगद्गुरु महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, बहुजनांचे उद्धारकर्ते, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार, विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना प्रथम माझा त्रिवार पंचांग प्रणाम. चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, रयतेचे राजे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा. जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा, म्हणजे तथागत भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये ही जी बुद्ध पौर्णिमा आहे खूप महत्त्वाची आहे. या बुद्ध पौर्णिमेला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुद्धाच्या जीवनामध्ये या पौर्णिमेला तीन घटना घडल्या. त्यामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म आणि सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती, म्हणजे ते सम्यक संबुद्ध झाले आणि त्यांचा महापरिनिर्वाण सुद्धा याच पौर्णिमेला झालेला आहे. आणि म्हणून या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या पौर्णिमेला आपण बुद्ध जयंती असं सुद्धा म्हणू शकतो.
मग आज ह्या जयंतीनिमित्त आणखी काही कार्यक्रम आयोजित केले का?
भरपूर, पूर्ण भारत देशामध्येच काय, भारताच्या बाहेर सुद्धा, आपल्या देशात तरी कमी आहे, पण बाहेर देशामध्ये खूप मोठे मोठे प्रोग्राम बुद्धांच्या जयंतीचे सुरू आहेत.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक?
जे भोसले साहेब आहेत, सिद्धार्थ भोसले साहेब, त्यांच्याकडे आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त सूत्रपठणाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. ते सांगतील त्यांचं काय.
जय भीम. मी ॲडव्होकेट सिद्धार्थ भोसले. ही जी प्रॉपर्टी आहे, माझ्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये आम्ही फार गरिबीतून चालत जात असताना, आमच्या भावंडाच्या काय हलापेष्टा होत असताना आई वडिलांची इच्छा होती की बाबा ही प्रॉपर्टी विकायची नाही, न विकता आपण ही माझ्या आईवडिलांची प्रॉपर्टी आहे आणि या राहत्या घरामध्ये आईवडिलांच्या इच्छेप्रमाणे इथे सर्व वास्तू आम्ही केलेली आहे आणि या आईवडिलांच्या आशीर्वादाने, मेहनतीने माझं शिक्षण ग्रॅज्युएटपर्यंत होऊन मी LLB करून मी वकील झालेलो आहे आणि वकील पेशामध्ये मला प्रगती भरभराटीची व्हावं ही माझ्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या आईवडिलांच्या वतीने आशीर्वाद घेतो.
संघातर्फे सर्व भारतीय वासियांना बुद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे आणि सर्वांनी तो आनंदाने साजरा करावा अशी मी अपेक्षा करतो. जय भीम.
आमचे गुरुजी ॲक्टर आले, चैत्यभूमीला नेहमी हे करतात, येत असतात. बोला.
बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.